नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आता वाजले जवळजवळ सहा वाजले सकाळचे आणि काल आम्ही बऱ्याच टाईमपर्यंत बीचवर होतो फिरत वगैरे. तर आता वाजले सहा. कालच मेसेज आलेला ऑफिसमधनं की जर सोमवारी येत आला तर ये लवकर ये. दोघांना पण, त्याला त्याला तर कंपल्सरी यायला सांगितलं. मग आता बोललो की इथे कुठे थांब, आता थांबणार तर नाही, आज तर निघणारच होतो आपण, पण दुपारी निघणार होतो मालवण वगैरे करून. तर आता जाग आली आहे, सकाळचे वाजले सहा आणि बोललो आंघोळ पण नाही करत कारण एवढी थंडी नाही ते कुडकुडायला होते. आता बोललो फ्रेश वगैरे झालो, थोडंसं ब्रश वगैरे केला आणि बोललो चला निघू, जेवढं लवकर निघून आपण तेवढं पटापट कवर करता येईल आपल्याला. आणि <clears throat> या साईडला थोडी ट्रॅफिक पण कमी आहे, हायवे पण टॉप टू टॉप आहे, तर मस्त आपण म्हणजे अर्ध्यापर्यंत तरी फटाफट जाऊ शकतो. नंतर रस्ता थोडा खराब लागेल म्हणून टाईम होईल. तर आता निघूया आपण, आव्या गेला फ्रेश व्हायला थोडा. आता गाडीत येऊन बसले तर गाडीचा विंडशील्ड बघा कसलं धुके नाही यायला. आता एक पंधरा एक मिनटं घेईल तो धुकं निघायला. थंडी पण आता इथे वाढली आहे. चला तर गणपती बाप्पाचं नाव घेऊया आणि चालू करूया आपला परतीचा प्रवास. गणपती बाप्पा मोरया. मापुसाच्या पुढे थोडं आलोय. आता इकडे एक सी एन जी पंप आपल्याला भेटलाय, तर सी एन जी भरून घेऊया, कारण पुढे नंतर मग थांबायला लवकर लागणार नाही. कुठलं आहेत पाच सहा गाड्याच आहेत, म्हणजे एवढी रश नाही. आपल्या कोकणाच्या रोडला अशी रश असते, चाळीस पन्नास गाड्या लागोपाठ. तर आता आपण हो अरे और तर आता आपण इकडून सी एन जी भरू, म्हणजे लवकर थांबायची गरज लागणार नाही. दोनशे किलोमीटर, त्याच्यानंतर मग आपण अर्ध्यात तरी पोचू पुढे, नंतर सी एन जी फिल करूया. आम्ही गेलाय चेक करायला, लाईन जास्त लाईन जास्त नाही, तशी आहे कमी. आला बघा, कसलं डोक्याला हात लावून बसलाय. नाही चालतं बघ असला. हा
हे का विंडो ओपन केली
अरे ओपनच करायला लागेल, काढायला लागेल ना आता.
का? मागच्या पण विंडो
मग चेक आहे, बघितलं, चेक केलंस?
बंद आहे.
थंडी आहे, थंडी आहे बाहेर.
आपल्या शेलूत व
<laughs> कुडकुड
हे काय एवढे नाही.
काल आम्ही थांबलेलो ना बीचवर, बीचवर आम्हाला जवळजवळ एक दीड वाजला. असं डान्स वगैरे चालू होते, आम्ही ते बघत बसलेलो. आणि नंतर तिथे थ- थंडी नावा
डान्स बघण्यात टाइम गेला.
हम्म. तिथे ना थंडीच अजिबात नाही, काहीच नाही. आम्हाला वाटलं दोन अडीच वाज दोन म्हणजे हे अं, तिथे समुद्र जवळ बोलो, वाऱ्याने बोलो थंडी तरी लागेल, पण थंडीचा काय प्रकारच नव्हता तिथे. नंतर आम्ही आलो रूमवर. रूमवर नंतर क- किती वाजता, तीन साडेतीन नंतर आम्हाला थंडी लागायला लागली. आणि नं- नंतर पाच साडेपाचला जाग आली मला थोडा वेळ, मग उठून बसलो, परत झोपलो. आणि सहा वाजता जाग आली तेव्हा मग बोललो चल जाग आली तर आता बोलो जेवढे लवकर निघू आपण तेवढ्या लवकर पोचू तरी. हा बोललो चला निघूया आता. मग बा- भाऊ पण आपला तयार झाला, त्याला पण उद्या ऑफिसला जायला लागेल ना. मला तरी की बाबा बोललेत की यायला जमलं तरी ये, त्याला तर कंपल्सरी येणं सांगितलं. त्यांना येणं जमत नसेल तर बोलले वर्क फ्रॉम होम करायला सांगितलं. मग आता आपण बोलो पटापट आता जेवढं लवकर होईल तेवढं घरी आराम करून झोपताय.
यांच्या पप्पावर
पसारा बघा मागचा सगळं आम्ही तसंच टाकलाय, मारतोय गाड्या आता. आम्ही लोकेशनला कुठे जात होतो, आम्ही कुठे <clears throat> परत रूमवर नव्हतो येत चेंजिंग करायला, आम्ही तिथंच गाडी थांबून बाजूला घेऊन आम्ही चेंज करत होतो.
याने एवढं खरं नाही बोलावं
हा,
जेणेकरून खूपच दादा ते सुकलं असेल आता, सुकलं असेल ते.
कारण अं, तिकडे ट्रॅफिक पण एवढे. हा सुकला असेल माहिती आहे, मग त्याचं काय,
मग त्याला आता पेपर मध्ये रॅप कर आणि ठेव कुठे तरी. असं उघडं कुठं ठेवलंय त्याला?
तो राहू दे ना तिथं राहिलं तर काय. काय एवढे क्राऊड होता का, म्हणजे बरेच सुट्ट्या वगैरे आलेल्या, त्यामुळे खूप अं, गर्दी होती. त्यामुळे परत रूमवर यायला खूप टाइम जायचा. काय बोलता का, खरी गोष्ट आहे ना. Thanks माझ्या टॉवेल घडी करतो म्हणून. आणि सीझन असल्यावर इकडचा रेट तर ह्यांचा काहीतरी टाईट असतो प्रत्येक बाबतीतला. काल आम्ही बीचवर चिल्ली घेतलेली टेस्टिंगसाठी, चिली वगैरे टेस्टला मस्त होती, पण अं, अशी प्राईस तिची चारशे रुपये पर प्लेट फुलमध्ये. आणि बाकीचं जेवढ्या अं, मच्छीचे भाग होते ते सहाशे सातशेपासून चालू होते बाकी. आणि तुम्ही मॅगी फक्त एक आपण नॉर्मल जी घरी बनवतो मॅगी, तिचा ती काहीतरी ती फक्त तीच फक्त काहीतरी अं, सत्तर का ऐंशी रुपयाची होती. ये दरवाजा थोडा बंद कर, आगे लेना पडेगा, आगे लेना पडेगा.
का ना नाही ना लवडे
त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आम्ही घेतल्या ना झाल्या का?
तीन गाड्या झाल्या तीन.
बऱ्याच वेळानंतर आलाय आपला नंबर, तो वाजले साडेसात.
नाही, मी आरामात करायचा विचार केला, कारण की आता लगेच टाकणार पण
शिप मधून जातात गाडी टाकून.
आपली यांच्यावर ठेवलं दिसतं ना.
हा
कणकवली
आज नाही चालेल.
सोडू. रत्नागिरी किती लांब आहे रे दादू गोव्यापासून.
किती किती बघितलंस?
एकशे सदुसष्ट आहे.
वन सिक्स्टी सेवन होऊन जाईल.
हा मग
त्याच्या पुढचं मला रत्नागिरीच्या पुढचं कंटाळा आला चालवायला गाडी.
का रे?
तोच रस्ता करावे आता, हा मस्त रस्ता.
नाही, आपण तो घेऊया ना आपण मेन वाला.
कोणता तो कोणता मेनवाला?
आपण ज्या रूटने गेले नव्हते बघ, तो येणार होता जाटू, तो बोला बघ दुसरा पण रूट आहे करून. नाही, तोच आहे.
मग दुसरा कोणता रे?
दुसरा रूट आहे ना.
कोणता वाला? तो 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 शंभर दीडशे किलोमीटर वाढतात त्याच्याने.
आपण आता कुठल्या मार्गे चाललोय? का रे, आमच्या इथून चाललंय का कुठून चाललंय?
हा, कोकणातनच चाललो का आपण? आलो तसंच चाललोय.
मला ट्रेन पकडायला लागेल.
आता सावंतवाडीच्या पेट्रोल पंपावर हॉल्ट घेतलाय, कारण फ्रेश पण व्हायचं होतं थोडंसं आणि पेट्रोल पण थोडंसं भरायचं होतं. मग इथं वॉशरूम यूज केलं आहे. आहे वॉशरूम ते ठीकठाक आहे. पेट्रोल पंपावरचे मोस्टली वॉशरूम चांगलेच असतात. आणि आता इथे आम्हाला एक सायकल स्वार दिसलाय, जो कंटिन्यू सायकलची राईड करतो.
ट्रैफिक से मैं बचना चाहता रहता हमेशा। मैं ट्रैफिक वाला एरिया में जल्दी घुसता नहीं। एक बार बेंगलुरु में घुसा, हालत खराब कर दिया था मेरे को।
कब से निकले, कहाँ से निकले आप?
तो मैं बिहार के दरभंगा जिला से निकला था।
हम्म।
उसके बाद आ, क्या बोलते ये आ, वो बिहार से चालू किया, बिहार, झारखंड, छत्तीसगढ़, महाराष्ट्र, तेलंगाना, उड़ीसा, आंध्रा, तमिलनाडु, केरला, कर्नाटका, गोवा, फिर महाराष्ट्र होते ऐसे जा रहा।
महाराष्ट्र भी गुजरात
हाँ, गुजरात।
साक्षी में।
हाँ, मेरे को भी उतना याद नहीं है क्योंकि दो तेंदुआ भी क्रॉस किया था,
रहने को किधर? बिबट्या.
तो मैं तो बच गया। <laughs> तो ऐसा भी हो जाते हैं, मैं न्यूज में देखा था।
नहीं, वो तो चलता रहता है यार, जो जो ऊपर वाले ने लिखा है वो तो होगा, उसका कोई ये नहीं है।
हाँ हाँ हाँ।
इंसान डर जाएगा तो तो गिरेगा वो होगा तो। खाना पीना कैसा होता है?
खाना पीना का रहता, बहुत बार अपना पैसा लगाना पड़ता, बहुत बार लोग भी हेल्प कर डालते, बहुत बार जो ढाबे वाले भैया रहते वो भी हेल्प कर डालते मेरे को।
तो देखो, रहने देखा दो टाइम का खाना
और
हम्म.
पहला
बस बहुत बार गांव में महाराष्ट्र वगैरह छत्तीसगढ़ वगैरह में ना, गांव में मैं बहुत रुका।
नहीं, वो गांव में अच्छा सेफ भी रहता है।
हाँ, तो गांव के लोग ना मदद किया मेरे को, खास करके छत्तीसगढ़ और महाराष्ट्र में।
हाँ, तो ये सब पूरा साइकिल का पूरा पूरा।
ऐसा हुआ आ, तो दस दस किलोमीटर छः छः किलोमीटर ऐसे चलना पड़ता। एक बार तो जंगल में फंस गया था इधर गढ़चिरौली में।
नहीं, वो रखने का कहीं भी से लेना नहीं उसमें।
हाँ, गढ़चिरौली वगैरह में पूरा वो बोलते हैं नक्सलाइट है, वो है, ये है, लेकिन आ, लेकिन मेरे को कुछ हुआ नहीं उधर, मतलब लोग अच्छा मिला मेरे को.
नक्सलवादी एरिया है ना तो.
नहीं नहीं, जो घर।
हाँ, जिधर मतलब बोलते ना ऐसा है वैसा है, उधर ही लोग अच्छा मिलता है, क्योंकि उधर टूरिस्ट जाते नहीं ना. टूरिस्ट को पहला बार देखते तो लोग मतलब अचंभित भी होते हैं और मान सम्मान भी करता है कि कोई इधर तो घूमने आया है.
हम्म.
आप कितना पढ़ाई किए?
मैं बी ए फर्स्ट ईयर तक पढ़ा.
तो खाली अभी पूरा ये ये पूरा ऑल इंडिया घूम लेगा सर?
अभी जाके फिर पढ़ाई चालू करेगा जून में.
तब तक घूम लेगा सर?
हाँ, मेरा तब तक टारगेट है लद्दाख. लद्दाख मेरा ड्रीम पैलेस है, मैं उधर पहुंचने का जल्दी से जल्दी. बस ना क्या रहता है कि आजकल मैं देखता हूँ कि ब्लॉग वगैरह जो बनाते हैं उसका का स्क्रिप्टेड टाइप से रहता है, इधर पहुंचना है, इधर पहुंचना है, अनप्लान्ड है.
ओके, हाँ, मतलब अनप्लान, आपका अनप्लान रहता है एकदम.
मेरे को अगर ट्रैकिंग वाला पैलेस दिख गया, मैं ट्रैकिंग भी करने चला जाता हूँ.
ओके, हां.
हाँ, ऐसा है.
म्हणजे असं ठरवून त्यांचं हे नसतं, म्हणजे कु- कु- म्हणजे कुठे काय असं लोकेशन त्यांना दिसलं की ते करून टाकतात.
हाँ, मेरे को ऐसा रहता है, मैं अनप्लान्ड चलता हूँ जिधर, उसी में अच्छा लगता रहता है, फंसते भी है, फुल एडवेंचर रहता है उसमें.
हां. हम्म.
बहुत बार फंस भी जाते हैं, ऐसा हो जाता है, लेकिन अच्छा <laughs> मजा भी आता है उसमें.
<laughs>
नहीं, ऑल इंडिया घूम लेते हैं, वही सबसे बेस्ट है ट्रैवल में। वो भी वो भी वो भी वो व्हीकल साइकिल से।
पण ते सायकलवर.
साइकिल में ये रहता है कि तुरंत तुरंत दोस्त बनते हैं, बाइक वगैरह में नहीं बनते, ट्रेन वगैरह में जर्नी में ही आपका बन सकते हैं.
हम्म. हे थोडा युनिक आहे ना.
हाँ, ये ये सब कोई कर भी नहीं सकता, दिक्कत ये भी है.
दोनों बॉडी मेंटेन करता है पूरा।
हाँ, मेन वही है बॉडी मेंटेन. मेरे को एक बार इतना बुखार उखार आ गया था ना, मैं छोड़ छाड़ के भाग गया था, फिर लौट के आया मैं.
नहीं, इसमें बॉडी मेंटेन पूरा है।
हाँ, मैं बॉडी मेंटेन.
बॉडी मेंटेन सब पूरा पूरा।
हालांकि अब क्या हुआ कि मैं गांव से हूँ, तो क्या हुआ कि हम लोगों को शुरू से ही वो खेती बाड़ी करना रहता है, तो तो शुरू से ही मतलब ये रहता था कि क्लाइमेट के अनुरूप मजबूत था, तो जिधर भी गया उधर का पानी सूट कर गया एक तरह से.
हाँ, वो जानता हूँ।
पहाड़ का भी, इसका भी, जिधर भी गया उधर का पानी पूरा <laughs> सूट कर गया, तो वो मेरे को कुछ हुआ नहीं.
अभी नहीं, यही चीज़ है बॉडी मेंटेन का।
बहुत बार को मैं देखता हूँ कि अपना घर से निकलते या जैसे पटना जाते ही अ, वहाँ पे मतलब अपना जिला से निकल के अगर बड़ा शहर जा रहे हैं, उन लोगों को वहाँ का हवा पानी ही नहीं सूट करता है.
चेंज हो चेंज हो जाता है उन लोगों को पता है।
हाँ, उसको सूट करने में बहुत टाइम भी लगते हैं.
मैं गुजरात से हूँ।
हाँ।
ऑलरेडी मैं गुजरात से हूँ। मैं वो कर रहा था, देखो चलो, सब अच्छा है।
अभी गुजरात होते ही जाऊंगा, अहमदाबाद आ रहा है
अभी रूट ऐसा है कि ऐसा है मुंबई वाला?
इस साइड। हाँ हाँ, मुंबई वाला। एक टाइम में आने वाले, जैसे मुंबई जैसे शहर में, बेंगलुरु जैसे शहर में लोग खुद ब खुद अपने आप साइकिल पर आएगा ट्रैफिक कम करने के लिए।
नहीं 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 आएगा, वो नहीं आएगा।
<laughs> जैसे मतलब ऐसा समय आएगा, जैसे कोरोना आया था ना, लोगों को बता
नहीं नहीं, वो नहीं पॉसिबल नहीं।
हम्म.
दिया कि आप ये हो।
ठीक है, सबको इंसान को ये चलने के लिए क्षमता है।
हाँ, नहीं नहीं, उसमें बता दिया ना कर।
ये जो बॉडी है ना, लोग यहाँ से वहाँ चलने के लिए क्षमता है, वो नहीं चल सकते हैं, इसके लिए दिक्कत कुछ नहीं।
हाँ हाँ, नहीं जैसे, लेकिन एडजस्ट तो करना ही पड़ेगा। जैसे कोरोना आया तो कैसे लोग को एडजस्ट करना पड़ा,
वो कर लिया हुआ चला गया, ये नहीं होगा है।
तो फिर वैसे ही हो जाएगा धीरे धीरे।
इसके लिए हम लोग, मैं भी साइकिल चलाता हूँ, मेरे को अनुभव है।
हाँ, साइकिल में तो वो रहता है कि कोई भी जल्दी नहीं कर सकता ना। साइकिल बाबा।
आत्ता जस्ट पेट्रोल पंपावर ना मी निघालोय दोघं जण. आपल्याला पेट्रोल पंपावर एक सायकल रायडर भेटलेला, जो गेले वर्षभर, जो वर्ष हा काढली ना भाई, जो वर्षभर सायकल राईड करतोय तो पण एक ती कुठची सायकल म्हणजे ह्याची नाही, कुठची असते ती वेगळी आपली भारीतली सायकल असते बघ,
व्हिडिओ नाही काढली. ते दूध दूध टाकतो ना,
हा ती तशा भारीतल्या सायकल नाही, म्हणजे रायडिंग वगैरेची एकदम आपण गावात गावातील लोक वापरतात तशी सायकल आहे ती पण.
जुनी टाईप, जुनी टाईप, जुनी टाईप. तो गावाकडचाच वाटत.
हा गान बंब बंगा असं काहीतरी नाव आहे. त्यानंतर मी व्हिडिओ कन्फर्म करून सांगतो. तो जवळजवळ एक वर्ष घरात घरी गेलात ना, एक वर्ष राईड चालू आहे त्याला.
किती?
आता फोन येतात घरातून की तू बाबा ये आता निघून, आता बस झालं बोलतो.
काय काय बोलतो?
हा, तर एकदम एवढं भारी ट्रॅव्हल करतोय तो, पण त्याने तब्येतीची पण काळजी करायला पाहिजे, कारण त्याची तब्येत तो सांगत होता बऱ्याच वेळा बिघडते माझी तब्येत.
काय रे?
हम्म, अरे मग कंटिन्यू राईड कोण करेल भाई? तर त्या तर मग तो बोलला की <clears throat> बोलतो कंटिन्यू माझी तब्येत बिघडत असते बोलतो रायडिंग, आणि घाट वगैरे लागतो तेव्हा त्याला ती उतरून पूर्ण चढवावं लागतं.
हॅलो, का कट केला? म्हणजे ओके, तसंच फ्रेंडली आहे.
ठीक आहे, पण चांगलं आहे, मस्त आहे. त्यांचे आता मी यूट्यूबला स चेक केले सबस्क्रायबर, तर एक अकराशे का बाराशे आहेत. मी पण सबस्क्राईब केलं, तर मी त्यांचा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, पण त्यांचं चॅनल नक्की फॉलो करा, कारण मेहनत आहे भावाची.
सोड
कारण आत्ता तो आमच्यासमोर फक्त एक पार्ले बिस्किट खात होता.
सोड आता माझ्या.
तर अशा मेहनतीला आपण कदर केली पाहिजे आणि आपण त्यांना स म्हणजे सपोर्ट केला पाहिजे.
अरे कशावर
चला, आपण आता प्रवासाचा आस्वाद घेऊ थोडा. मस्त चाललाय प्रवास आपला.
सांगतो?
बराच वेळ मला थोड्या वेळा अगोदर एवढी झोप येत होती आणि आपले दुखी आत्मा गाणे लावल्यावर डी जे ऑपरेटर आज काय एवढा खास नव्हता, माती खात होतं पूर्ण, तुमची पाणी कम गाणी लावलेली, तर मला झोप कंट्रोलच नव्हती होत.
काय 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 म्हण,
मी आता वॉशरूम यूज केला, असं फ्रेश झालोय. आता आपण परत निघालोय.
जेव्हा केला तेव्हा उचलला नाहीस.
चला आता पुढे पुढे निघूया, काय होतंय ते तुम्हाला दाखवत राहील. पण ते चॅनल नक्की सबस्क्राईब करा प्लीज माझ्यासाठी म्हणून, कारण त्याचं मेहनत आहे त्याच्या मागे, त्यामुळे माझ्यासाठी म्हणून त्याचं एकदा चॅनल सबस्क्राईब करा प्लीज.
मी लगेच केलेला मेसेज आले आले, लगेच ड्रॉप टाकायला गेला.
चला.